नमस्कार मित्रांनो मित्रांनो मृत्यूनंतर आत्म्याचं काय होते? ती कुठे जाते? त्या आत्म्याला यमदूत येऊन घेतात का? मित्रांनो, गरुड पुराणात सांगितलं आहे की जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा आत्मा त्याच्या कर्मानुसार यमदूत घेऊन जातात. पुण्यात्म्याला फुलांच्या डोलीत नेलं जातं, तर पापी आत्म्याला काट्यांनी भरलेल्या पलंगावर घेऊन जातात. मित्रांनो, मरण हे एक सत्य आहे ज्याला कोणालाही टाळता येत नाही. पण मित्रांनो, आपल्याला हे कधीच समजत नाही की मरणानंतर आपला आत्मा कुठे जातो, त्याचे काय होते, त्याला मोक्ष मिळतो का किंवा तो आत्मा भटकत राहतो. परंतु गरुड पुराणात जन्मरणाबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. तर चला गरुड पुराणातील त्या ज्ञानवर्धक गोष्टींचा प्रारंभ करूया की माणसाच्या मरणानंतर त्याच्या आत्म्याचे काय होते, तो कुठे जातो, त्याला मोक्ष कधी मिळतो. मित्रांनो, गरुड पुराणातील या ज्ञानवर्धक गोष्टींत आपल्याला हरवून न जाता कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण हा गरुड पुराणाचा ज्ञानवर्धक व्हिडिओ आहे जो आपल्या जीवन आणि मरणाशी संबंधित आहे. गरुड पुराणातील या रहस्यज्ञानानंतर आपले पाप, लोभ, क्रोध आणि मोह संपुष्टात येईल. भगवान श्री कृष्ण म्हणतात, कधीही कोणत्याही व्यक्तीला गरुड पुराणाच्या गोष्टी आधी अधुरी ऐकायला नाही पाहिजे, कारण आधी अधुरे ज्ञान नेहमी विषासारखे असते. म्हणून मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की या व्हिडिओला पूर्ण पहा आणि एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा, यामुळे आपले जीवन सुखी होईल. चला मित्रांनो, आता जाणून घेऊया गरुड पुराणात श्री कृष्ण यांनी सांगितले आहे की मरण हे फक्त शरीराचे होते, आत्म्याचे नाही. आत्मा एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात वास करतो, कारण आत्मा अजिंक्य आणि अमर आहे. आत्मा कधीही मरत नाही. मित्रांनो, गरुड पुराण हिंदू धर्मग्रंथांचा एक महत्त्वपूर्ण पुराण आहे, ज्यात जन्म, मरण आणि आत्म्याच्या पुनर्जन्माबद्दल माहिती दिली आहे. गरुड पुराणात आत्म्याला शाश्वत, अविनाशी आणि ब्रह्माच्या सत्याचे अंश मानले जाते. आत्मा शरीराच्या पलीकडे एक अशी शक्ती आहे जी जन्म आणि मरणाच्या चक्रावर प्रभावी नाही. आत्म्याला चेतना, सत्य आणि अनंततेचं प्रतीक मानले जाते. मित्रांनो, गरुड पुराणात श्री कृष्णांनी सांगितलं आहे की आत्मा अमर, अजिंक्य, शुद्ध आणि शाश्वत आहे. तो शरीरासोबत जन्म घेतो आणि मरणानंतर शरीराला त्याग करतो, पण आत्मा कधीही नष्ट होत नाही. शरीर हे आत्म्याचे एक स्वरूप आहे.
गरुड पुराणात सांगितलं आहे की आत्म्याचा पुढील जन्म त्याच्या कर्मांवर अवलंबून असतो. आत्म्याला त्याच्या कर्मांचे फळ भोगण्यासाठी विविध योन्यांमध्ये जावे लागते. मित्रांनो, गरुड पुराण हिंदू धर्माचा तो महान ग्रंथ आहे जो आपल्याला जन्मापासून वर्तमान जीवन कसं जगावं हे सर्व शिकवतो. चला आज आपण एक कथा ऐकून जाणून घेऊ की मरणानंतर आत्म्याचे काय होते, त्याला मोक्ष मिळण्यासाठी त्याला कोणकोणत्या योन्यांमधून जावे लागते. या कथेचा उल्लेख गरुड पुराण, स्कंद पुराणात करण्यात आला आहे, जी श्री कृष्णांनी नारदांना सांगितली होती. आज आपण तशीच कथा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एक वेळेची गोष्ट आहे की भगवान श्री कृष्ण आपल्या दिव्य आसनावर ध्यानमग्न बसले होते. त्यावेळी देवश्री नारद नारायण नारायणचा जप करत त्यांच्या जवळ पोहोचतात आणि त्यांनी प्रणाम करून म्हणतात, हे प्रभू, आप त्रिकालदर्शी आहे. हे प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे जो माझ्या मनाला खूप व्याकुळ करत आहे. मी त्याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे. हे प्रभू, जेव्हा माणसाचे मरण होते तेव्हा त्याचा आत्मा शरीर सोडल्यावर कुठे जातो? त्या आत्म्याला यमदूत घेऊन जातात का, किंवा तो आत्मा पृथ्वीवरच भटकत राहतो का? मरणानंतर लगेच त्या आत्म्याला स्वर्ग किंवा नरकमध्ये नेले जाते का? त्या आत्म्याला मोक्ष कधी मिळतो? त्यानंतर भगवान श्री कृष्ण नारदांची गोष्ट ऐकून हसले आणि म्हणाले, हे नारद, तुमचा हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, जो प्रत्येक मानव जातीसाठी त्याच्या जन्म आणि मरणावर आधारित आहे. नंतर कृष्ण म्हणाले, हे नारद, हा संसार आणि त्याचे चक्र खूप अद्भुत आहे. मरण हे एक रहस्य आहे जे समजून घेणं सोपं नाही. पण गरुड पुराणात या विषयावर सविस्तर माहिती दिली आहे. मी तुम्हाला एक कथा सांगतो जी तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देईल. ती कथा प्रत्येक मानव जातीसाठी एक चेतावणी आणि प्रेरणा ठरेल. तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐका आणि समजून घ्या. कृष्ण म्हणाले, हे नारद, ही गरुड पुराणातील धार्मिक कथा आहे. जो व्यक्ती ही कथा अर्धवट ऐकतो त्यावर मोठा संकट येते, कारण अर्धवट ज्ञान नेहमी विषासारखं असतं. कृष्ण म्हणाले, हे नारद, या कलियुगात जो मनुष्य ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकतो आणि समजून घेतो त्याला या संसारातील सर्व पाप, कर्म, लोभ, क्रोध आणि मोहापासून मुक्ती मिळेल. नंतर नारद म्हणाले, हे प्रभू, मी ती कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकेन आणि समजून घेईन. कृपया ती कथा मला सांगा. त्यावर भगवान श्री कृष्ण नारदांना ती कथा सांगायला लागले.
कृष्ण म्हणाले, हे नारद, प्राचीन काळी हस्तिनापूर राज्यात एक धर्मात्मा राजा विजयी राज्य करत होता. तो खूप न्यायप्रिय, सत्यनिष्ठ आणि प्रजेप्रती प्रेमळ होता. तो आपले जीवन नेहमी सत्य, धर्म आणि सेवा यावर ठरवून चालवत होता. पण जसजसे त्याचे जीवन चालले तसतसा तो मरणाच्या जवळ जाऊ लागला आणि त्याला मरणाची चिंता लागली. एक दिवस त्याने आर्षी नारदला बोलावून विचारले, हे ऋषी नारद, जेव्हा माणसाचे मरण होते तेव्हा मरणानंतर त्याच्या आत्म्याचे काय होतं? आपल्याकडून केलेले कर्म त्याच्या आत्म्याला कसे प्रभावित करतात? नंतर नारद ऋषी म्हणाले, हे राजन, जेव्हा मरणाचा वेळ येतो तेव्हा प्राण हळूहळू शरीर सोडू लागतात. माणूस मरणाच्या अंतिम क्षणी त्याच्या जीवनातील सर्व चांगले आणि वाईट कर्म एका अदृश्य चित्राप्रमाणे पाहतो, जणू तो एक चित्रपट पाहत असावा जेव्हा दिला जातो. नंतर नारद ऋषी म्हणाले, हे राजन, मी तुम्हाला एक कथा सांगतो जी तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देईल. तुम्ही ती कथा पूर्ण लक्ष देऊन ऐका आणि समजा. नंतर नारद ती रहस्यकथा सांगायला लागले. ते म्हणाले, राजा, एक वेळेची गोष्ट आहे की धर्मराज यमराजाच्या दरबारात एक व्यक्तीची आत्मा आणली गेली. ती व्यक्ती आपल्या जीवनभर स्वार्थ, पाप, लोभ आणि अहंकारात अडकलेली होती. नंतर यमदूतांनी त्याला यमलोकातील कठीण यात्रा करायला लावली. त्याला विविध यातना दिल्या. त्या आत्म्याला अठ्ठेचाळीस दिवसांची यात्रा करायला लावली, जिथे त्याला भयंकर यातनांचा सामना करावा लागला. त्या आत्म्याला काटे आणि दगडांनी भरलेल्या मार्गावर चालायला लावले, जिथे त्याने स्वार्थासाठी कोणाला फसवले होते. नंतर त्या आत्म्याला धगधगणाऱ्या आगीमध्ये जाळले गेले, जिथे त्याने स्वार्थासाठी लोकांना मारहाण केली होती. तो स्वतःला सर्वात मोठा समजत होता. त्याच्यानंतरही त्या आत्म्याची शिक्षा पूर्ण झालेली नाही. त्याची रोज यमदूत आणि भयानक राक्षसांची परीक्षा घेतली जात होती आणि त्याला शिक्षा दिली जात होती. नंतर नारद ऋषी हसले आणि म्हणाले, हे राजा, जर व्यक्ती जीवनात धर्म, सत्य आणि भक्ती पाळत असेल तर त्याला या कष्टांचा सामना करावा लागत नाही. कारण जो व्यक्ती नेहमी सत्य, धर्म, दुसऱ्यांना मदत आणि ईश्वरात लीन राहतो, भगवान त्या आत्म्याच्या यात्रेला सहज आणि सुखद करतो. मित्रांनो, नंतर नारद ऋषी पुढे म्हणाले, आत्मा यमलोकात पोहोचल्यावर त्या आत्म्याला यमराजांकडे सादर केले जाते, जिथे चित्रगुप्त त्या आत्म्याच्या सर्व कर्मांचे लेखाजोखा घेतात.
कारण चित्रगुप्ताकडे प्रत्येक माणसाच्या जीवनातील सर्व छोटे आणि मोठ्या कर्मांची पूर्ण नोंद असते. नंतर राजा कर्मांच्या आधारावर त्याचा लेखाजोखा केला जातो. नंतर त्याला स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्म याबद्दल निर्णय दिला जातो. जर आत्म्याने अधिक पाप केले असतील तर त्याला नरकात दंड भोगावा लागतो. जर त्याने पुण्य केले असेल तर त्याला स्वर्गलोकात आनंद आणि सुखी जीवन मिळते. जर आत्म्याने आपल्या जीवनात काही कर्म अर्धवट केले असेल तर तो पुनर्जन्म घेऊन पुढे जाऊ लागतो. मित्रांनो, आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेते कारण त्याला आपल्या कर्मांचे फळ भोगावे लागते. जेव्हा आत्मा पूर्णपणे आपली शिक्षा संपवतो तेव्हा त्याला स्वर्गलोकात स्थान मिळते. मित्रांनो, नंतर नारद ऋषी म्हणाले, हे राजन, गरुड पुराणानुसार पापी आत्म्याला अठ्ठावीस प्रकारच्या यातनांचा सामना करावा लागतो. जसे रौरव नरक, जिथे पापी आत्म्याला विषारी सापांद्वारे चावा घेतला जातो आणि दंड दिला जातो. नंतर आत्म्याला कुंभी पाक नरकातून जावे लागते, जिथे आत्म्याला उकळत्या तेलात टाकले जाते. त्यानंतर अंधकूप नरक आहे, जिथे आत्म्याला अंधाऱ्या विहिरीत टाकले जाते. जो पुण्यात्मा असतो त्याला स्वर्ग लोकात घेऊन जातात, जिथे आत्म्याला देवी देवतांचा सहवास मिळतो. त्याला तिथे दिव्य अन्न, सुंदर संगीत आणि सुखशांती अनुभवायला मिळते. नंतर राजाने विचारलं, काय माणूस आपल्या कर्मांमधून आपल्या भविष्याला बदलू शकतो का? तो नरकाच्या दंडापासून वाचू शकतो का? नारद मुनी यांनी उत्तर दिलं, हो, माणसाकडे आपल्या कर्मांमधून भविष्य बदलण्याची शक्ती असते. जर माणूस आपल्या जीवनात लोभ, क्रोध, मोहापासून दूर राहतो आणि सत्य, धर्म आणि भक्तीचे पालन करतो, तर तो फक्त आपले जीवन सुधारू शकतो असे नाही, तर तो आपला मृत्यूनंतरचा प्रवासही सहज आणि सुखद करू शकतो. नंतर मित्रांनो, नारद यांनी भगवान श्री कृष्णांना विचारले, हे प्रभू, आपली ही कथा माझ्या मनात आणखी अनेक प्रश्न निर्माण करत आहे. काय आपण या विषयावर अधिक विस्तृतपणे समजावू शकता? आत्म्याचा हा प्रवास किती लांब असतो आणि यात कुटुंबीय किंवा प्रियजनांचा काही संबंध असतो का? श्री कृष्ण हसले आणि म्हणाले, हे नारद, हे रहस्य खूप व्यापक आहे आणि ते समजून घेण्यासाठी अधिक विचार करणे आवश्यक आहे. मी तुम्हाला आत्म्याच्या प्रवासाच्या पुढील टप्प्यांचा आणि त्यासोबत असलेल्या विविध पैलू विस्ताराने समजावतो. तुम्ही ते पूर्ण लक्ष देऊन ऐका आणि समजा.
श्रीकृष्ण पुढे म्हणाले, मृत्यूच्या लगेच नंतर आत्मा शरीरातून बाहेर पडते. त्याला त्याच्या कर्मांनुसार यमलोक किंवा स्वर्गलोकातील प्रवास करावा लागतो. पण या प्रक्रियेत आत्मा अनेक अनुभवांतून जातो. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो त्याच्या लगेच नंतर आत्म्याला तीन मुख्य स्थितींचा अनुभव होतो. पहिली आहे विचलित अवस्था. माणसाच्या आत्म्याला त्याचे भौतिक शरीर सोडल्यावर काही वेळ तो गोंधळलेला असतो. त्याला हे समजण्यास वेळ लागतो की आता तो जिवंत नाही आहे. हा काळ आत्म्याच्या मोह आणि संसारिक संबंधांवर अवलंबून असतो. दुसरी आहे जीवनाचे पुनरावलोकन. माणसाच्या मृत्यूच्या नंतर आत्मा त्याच्या जीवनातील प्रत्येक छोट्या मोठ्या कर्मांना एक अदृश्य रूपात पाहतो, जसं की तो चित्रपट पाहत असेल. त्याला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांचे स्पष्टपणे दर्शन होतं. तिसरी आहे पथ निर्धारण. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा आत्म्याला त्याच्या कर्मांनुसार यमदूत किंवा देवदूत त्याला घेऊन जातात. नंतर नारद यांनी विचारले, हे प्रभू, मृत्यूनंतर आत्म्याला त्याच्या प्रियजनांच्या उपस्थितीचा अनुभव होतो का? त्याला हे कळतं का की आपला मृत्यू झाला आहे? श्री कृष्णांनी उत्तर दिले, हो देवर्षी नारद, जेव्हा कुणाचा मृत्यू होतो तेव्हा त्या आत्म्याला त्याच्या कुटुंबीय आणि प्रियजनांच्या क्रियाकलापांची माहिती मिळत राहते. त्याला हे कळते की त्याच्या कुटुंबीय त्याला बोलावणं करीत आहेत. जेव्हा कुटुंबीय मृतात्म्याला श्राद्ध, पिंडदान किंवा तर्पण करतात तेव्हा त्या आत्म्याला शांती मिळते. पण जर कुटुंबीय शोक आणि मोहात सापडलेले असतील तर आत्मा देखील त्या मोहात अडकून राहतो आणि त्याच्या प्रवासात अडचणी येतात. श्री कृष्ण पुढे म्हणाले, याच कारणामुळे गरुड पुराणात श्राद्ध आणि पिंडदानाचे महत्त्व खूप सांगितले गेले आहे. या कर्मांमुळे आत्म्याला तृप्ती मिळते आणि तो आपल्या पुढील मार्गावर सहजपणे पुढे जातो. जेव्हा आत्मा यमलोकाच्या प्रवासावर जातो तेव्हा हा प्रवास अठ्ठेचाळीस दिवसांपर्यंत चालतो. या दरम्यान आत्म्याला सोळा मुख्य स्थानांतून जावे लागते. प्रत्येक स्थानावर त्याला त्याच्या कर्मांनुसार कठीणाई किंवा सुखांचा अनुभव होतो. आत्म्यासाठी एक वैतरणी नदी तयार करण्यात आलेली आहे. ही नदी पाप्यांसाठी एक भयंकर जलधारा आहे, ज्यात रक्त आणि कीचड वाहते. पुण्यात्म्यांसाठी हे पार करणे कठीण नसते, तर पापी आत्म्यासाठी हे पार करणे खूपच कठीण आणि दुःखद आहे.
त्यानंतर आत्म्याला यमद्वारावर नेले जाते, जिथे यमदूत त्याला धर्मराजांसमोर प्रस्तुत करतो आणि चित्रगुप्त त्याच्या कर्मांचे लेखाजोखा वाचतो. त्यानंतर त्याला त्याच्या कर्मांच्या आधारावर दंड दिला जातो. नारद यांनी विचारले, हे प्रभू, या प्रवासादरम्यान आत्म्याला काही मदत मिळते का? श्री कृष्ण म्हणाले, जर कुटुंबीय पवित्र मंत्र उच्चारत असतील, भगवानाचा ध्यान करत असतील आणि सत्कर्म करत असतील तर आत्म्याला या प्रवासात नक्कीच मदत मिळते. गरुड पुराणात सांगितले गेले आहे की आत्म्याला त्याच्या कर्मांनुसार स्वर्ग किंवा नरकात स्थान दिले जाते. मित्रांनो, नंतर नारद यांनी विचारले, हे प्रभू, जर आत्मा आपल्या कर्मांचे फळ भोगतो त्यानंतर त्याचे काय होते? श्री कृष्ण म्हणाले, हे नारद, जेव्हा आत्मा आपल्या कर्मांचे फळ भोगतो त्यानंतर त्याला पुनर्जन्म दिला जातो. आत्म्याचा पुढील जन्म त्याच्या मागील कर्मांवर आधारित असतो. जर आत्म्याने पुण्य केले असतील तर त्याला मानव किंवा देवतेच्या रूपात जन्म मिळतो. जर आत्म्याने पाप केले असतील तर त्याला प्राणी, कीटक किंवा इतर निम्न योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. देवर्षी नारद यांनी परत विचारले, हे प्रभू, आत्मा या चक्रापासून मुक्त होऊ शकतो का? श्री कृष्ण पुढे म्हणाले, हो, आत्म्यासाठी मोक्ष शक्य आहे. जेव्हा माणूस आपल्या जीवनात धर्म, सत्य आणि भक्ती पालन करतो आणि सर्व सांसारिक बंधनांपासून मुक्त होतो, तेव्हा तो आत्मा जन्ममृत्यूच्या चक्रापासून मुक्त होऊन परमात्म्यात विलीन होतो. जो व्यक्ती निष्काम भावाने ईश्वराचे स्मरण करतो त्याला मोक्ष मिळतो. तसेच जेव्हा तो दुसऱ्यांचीची सेवा, दान आणि धर्माच्या मार्गावर जातो तेव्हा आत्म्याचे शुद्धीकरण होते आणि जो व्यक्ती आत्मा आणि परमात्मा यांच्या ज्ञानाला प्राप्त करतो तो जन्ममृत्यूच्या बंधनांपासून मुक्त होऊन मोक्ष प्राप्त करतो. मित्रांनो, नंतर देवर्षी नारद यांनी भगवान श्री कृष्णांकडे विचारले, हे प्रभू, आपण हे सांगून माझ्या मनातील सर्व शंका दूर केल्या आहेत. आता मला समजले आहे की मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास माणसाच्या कर्मांवर आधारित असतो. मी आता प्रत्येक माणसाला त्यांच्या जीवनात सत्य, धर्म आणि भक्ती मार्गावर समर्पित होण्याचे सांगणार आहे. नंतर श्री कृष्ण म्हणाले, हे मनुष्य, तुम्ही तुमच्या कर्मांवर लक्ष द्या, स्वार्थ, पाप आणि अहंकाराचा त्याग करा.
धर्म, सत्य, सेवा आणि भक्ती स्वीकारा, कारण हेच जीवनाचा सर्वात मोठा सत्य मार्ग आहे. यामुळे तुमचे जीवन सुखी होईल आणि तुमच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होईल. श्री कृष्ण यांनी या प्रकारे नारदाला गरुड पुराणाचे रहस्य समजावून सांगितले. नंतर श्री कृष्ण यांनी कथा पूर्ण केली आणि नारदांना सांगितले, हे नारद, माणसाच्या मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास त्याच्या कर्मांवर आधारित असतो. जो व्यक्ती जीवनात धर्म, सत्य आणि भक्तीचे पालन करतो, त्याची आत्मा मृत्यूनंतरही स्वर्गीय सुखाचा अनुभव घेत असतो. पण जो मनुष्य आपल्या जीवनात पाप आणि अधर्माच्या मार्गावर जातो, त्याला नरकाच्या विविध यातनांचा सामना करावा लागतो. माणसाने हे समजून घ्यायला हवं की मृत्यू फक्त शरीराचा अंत नाही, तर हे आत्म्याच्या पुढील टप्प्याची सुरुवात आहे. कारण आत्मा अमर असतो, तो शरीराचा त्याग करून दुसऱ्या शरीरात वास करतो. पण त्याचे कर्म त्याला विविध जन्मांमध्ये आणि कर्मांच्या चक्रात टाकतात. माणसाने हे लक्षात ठेवले पाहिजे की फक्त ईश्वराच्या भक्ती आणि सत्याचे पालन करूनच आपले आत्मा मोक्ष प्राप्त करू शकतो. त्यानंतर नारद यांनी भगवान श्री कृष्णा वंदन केले आणि सांगितले, हे प्रभू, आपली ही कथा प्रत्येक मानवजातीसाठी एक प्रेरणा स्रोत ठरेल. या मार्गावर चालून प्रत्येक माणूस आपल्या जीवनातील कर्म बदलू शकतो. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला शिकवते की माणसाचे जीवन एक पेरलेले शेत आहे. माणसाने त्या शेतात जे बियाणे टाकले तसे फळ त्याला मिळते. तसेच माणूस आपल्या जीवनात जे जे कर्म करतो त्याला मृत्यूनंतर त्या कर्मांच्या फळाचा अनुभव घ्यावा लागतो. मित्रांनो, आता आपण गरुड पुराणानुसार श्री कृष्ण यांनी सांगितलेल्या आत्माच्या रहस्याबद्दल चर्चा करूया की माणसाच्या मृत्यूनंतर त्याच्या आत्म्याला कोणकोणत्या योन्यांमधून जावे लागते, त्यानंतर त्याला मोक्ष प्राप्त होतो. तुम्ही हा व्हिडिओला मध्येच सोडून जाण्याची चूक करू नका, कारण हे गरुड पुराणाचे आत्म्याशी संबंधित धार्मिक रहस्य आहे. म्हणूनच हे ज्ञानवर्धक प्रस्तुतीकरण नक्कीच शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जेव्हा माणसाचा मृत्यू होतो त्यावेळी त्याचे प्राण आणि आत्मा बाहेर पडतात. हा आत्मा जो सूक्ष्म शरीरात असतो, शरीरातून बाहेर पडल्यावर यमदूत किंवा देवदूतांसोबत त्याची यात्रा सुरू होते. गरुड पुराणानुसार जर व्यक्तीने आपल्या जीवनात पाप केले असतील तर यमदूत त्याला बांधून यमलोककडे घेऊन जातात.
पण जर त्याने पुण्यकर्म केले असतील तर देवदूत त्याला स्वर्गाकडे घेऊन जातात. ही यात्रा अठ्ठेचाळीस दिवसांपर्यंत चालते. यावेळी आत्म्याला विविध कठीणाईंचा सामना करावा लागतो, ज्यात आत्म्याला चौऱ्याऐंशी लाख योन्यांच्या चक्रातून जावे लागते. हे त्या गोष्टीवर अवलंबून असते की त्याने आपल्या जीवनात कसे कर्म केले आहे. चांगल्या कर्मांमुळे आत्मा उच्च लोकात जातो, तर वाईट कर्म त्याला नीच योन्यात नेतात. मित्रांनो, पुण्यात्मा स्वर्गाला पाठवला जातो, जिथे त्याला सुख आणि आनंद मिळतो. तर पापात्मा नरकात पाठवला जातो, जिथे त्याला त्याच्या पापांची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात अठ्ठावीस प्रकारचे नरक दिले आहे, जिथे प्रत्येक पापाची वेगवेगळी शिक्षा दिली जाते. जेव्हा आत्मा त्याच्या सर्व कर्मांचा फळ भोगतो, तेव्हा तो पुनर्जन्माच्या चक्रात प्रवेश करतो. गरुड पुराणानुसार आत्म्याला मोक्ष तेव्हाच प्राप्त होतो, जेव्हा तो भगवानाच्या भक्ती, सत्यधर्म आणि सेवा मार्गावर जातो. त्यानंतर आत्मा मोहमायापासून मुक्त होऊन परमात्म्यात विलीन होतो. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला शिकवते की मृत्यू हा केवळ शरीराचा अंत नाही, तर आत्म्याला एक नवी यात्रा सुरू करायची असते आणि त्याला मोक्ष मिळवायचा असतो. म्हणूनच आपल्याला आपल्या जीवनात चांगले कर्म, सत्यधर्म आणि सेवा स्वीकारावी लागते आणि ईश्वराची भक्ती करून आपण आपल्या आत्म्याला मोक्षाच्या दिशेने पुढे नेऊ शकतो. तसेच आपला आत्मा नरकाच्या यातनापासून वाचवू शकतो. आणि ह्याच प्रकारे गरुड पुराणामधील अद्भुत ज्ञान आपल्या जीवनाच्या मार्गदर्शनासाठी प्रकाशमान ठरते. हे आपल्याला शिकवते की सत्य, धर्म, भक्ती आणि ईश्वराची सेवा हेच जीवनाचे सर्वोत्तम मार्ग आहे. आपल्याला आत्मा आणि परमात्म्याची खरी ओळख प्राप्त करून जीवनातील प्रत्येक क्षणात सत्याचा, पुण्याचा आणि प्रेमाचा अनुसरण करणे आवश्यक आहे. आपण आपल्या कर्मांचा विचार करून त्यावर योग्य दिशा देत जीवनात चांगले कर्म करणे सुरू करू शकतो. यामुळे नक्कीच आपला आत्मा सुखी, पवित्र आणि मोक्ष प्राप्त करेल. मित्रांनो, चला सत्य आणि प्रेमाच्या मार्गावर एकत्र पाऊल टाकूया. आपल्या कर्मांमुळे आपला आत्मा दिव्य आणि सुखी बनेल. हेच आपले अंतिम लक्ष्य असावं. जय श्री कृष्ण.